नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. जे मान्यवर फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत आहेत त्यांचंसुद्धा खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहोत. तो विषय बऱ्याच जणांना तो विषय माहीत आहे, परंतु ज्यावेळी तो विषय समोर येतो त्यावेळी नेमकं काय करायचं हे आपल्याला कळत नाही, आपण गांगरून जातो. तर आज आपण रस्ता केसेसच्या संदर्भामध्ये जो माननीय तहसीलदार साहेब पंचनामा करतात त्या पंचनाम्याच्या अनुषंगाने आज आपण बोलणार आहोत. आपल्याला माहीत आहे की जर का एखाद्या मिळकतीला जाण्या येण्यासाठी रस्ताच नसेल, मुख्य रस्त्याला जाण्या येण्यासाठी, तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे आपण नवीन रस्त्याची सर्वे नंबरच्या बांधावरून मागणी करू शकतो मुख्य रस्त्याला जाण्या येण्यापर्यंत. आणि जर एखाद्या ठिकाणी रस्ता असेल पूर्वीचा अस्तित्वामध्ये आणि तो रस्ता जर का कुणी लगत शेतकऱ्याने अडवलेला असेल, त्यामध्ये काही अडथळे निर्माण केलेले असतील, तर त्या परिस्थितीमध्ये जे आहे ते मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम पाच प्रमाणे आपण अडवलेला रस्ता खुला होऊन मिळावा म्हणून माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे दावा दाखल करू शकतो. जेव्हा या दोन्ही प्रकारचे अर्ज आहेत ते दाखल केल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब हे विरुद्ध पार्टीला नोटीस काढतात, त्यांचं म्हणणं घेतात आणि त्या जो स्पॉट आहे म्हणजे जे वादाचं ठिकाण आहे तर त्या वादाच्या ठिकाणाची माननीय तहसीलदार साहेब हे पाहणी करतात. आता आपल्याला माहीत आहे की जेव्हा पंचनामा करतात त्या ठिकाणी येऊन वादाच्या ठिकाणीची पाहणी करण्यासाठी नोटीस काढली जाते किंवा तारीख नेमली जाते आणि ती कळवली जाते संबंधित पक्षकारांना. आपण सर्वात आधी एकशे त्रेचाळीस कलमाखालील म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीसच्या अर्जामध्ये जेव्हा माननीय तहसीलदार साहेब हे प्रत्यक्ष वाद मिळकतीमध्ये येणार असतात रस्ता आहे का नाही हे पाहण्यासाठी, पंचनामा करण्यासाठी, तर त्या एकशे त्रेचाळीस कलमाच्या अनुषंगाने रस्त्याचा बद्दल पंचनामा जो कसा करतात आणि आपण काय दाखवलं पाहिजे हे आपण पाहूया. जेव्हा नवीन रस्त्याची मागणी असते आणि माननीय तहसीलदार साहेब हे तारीख नेमून आपल्या जमिनीमध्ये येतात त्यावेळी अर्जदाराचं मुख्य हे काम असतं की अर्जदाराने अर्जामध्ये ज्या ठिकाणामधून रस्ता मागितलेला आहे, ज्या ठिकाणावरून, तर ते ठिकाण माननीय तहसीलदार साहेब यांना दाखवणं आणि ते ठिकाण हे रस्त्यासाठी कसं सोयीचं आहे हे माननीय तहसीलदार साहेब यांना सांगणं. दुसरी महत्त्वाची गोष्ट की रस्ता कुठून कुठपर्यंत मागितलेला आहे, मुख्य रस्ता कोणत्या दिशेला आहे, मुख्य रस्ता किती अंतरावर आहे आणि ही मागणी केलेला रस्ताच कसा सोयीचा आहे हे माननीय तहसीलदार साहेब यांना प्रत्यक्षपणे त्या ठिकाणी त्या अर्जदारांनी दाखवणं गरजेचं असतं. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपण जे रस्त्याचं ठिकाण आहे ते अर्धवट स्वरूपामध्ये दाखवतो. आणि उदाहरणार्थ पूर्व बाजूला मुख्य रस्ता असेल आणि आपण दक्षिणोत्तर रस्ता दाखवत असू तर आपण माननीय तहसीलदार साहेब यांना ते स्थळपाहणी करण्यासाठी आल्यानंतर ते पंचनामा करीत असताना हा रस्ता माझ्या जमिनीपासून या ठिकाणापासून या ठिकाणापर्यंत जातो आणि त्या समोरच्या बाजूला ज्या ज्या बाजूला रस्ता आहे मुख्य रस्ता, तर त्या बाजूला मुख्य रस्ता आहे शासकीय, हे सांगितलं पाहिजे. तशा प्रकारचं पंचनाम्यामध्ये लिहिलं गेलं पाहिजे. समजा सरबांधावरून ज्या आपण रस्ता मागणी केलेली आहे त्या ठिकाणी जर का काही अडथळे वगैरे असतील तर त्या अडथळे छोटे असतील तर ते दूर करून म्हणजे मागता येतील. परंतु जर का त्या ठिकाणी घर असेल, त्या सरबांधाला लगतच विहीर असेल एखादी मोठी, किंवा काही गुराचा मोठा कन्स्ट्रक्टेड गोठा असेल, म्हणजे मोठे अडथळे जे असतील अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणावरून कलम एकशे त्रेचाळीस खाली रस्ता मिळणे अवघड होतं. आता ही झाली अर्जदाराने काय दाखवावं एक कलम एकशे त्रेचाळीसच्या नवीन रस्ता मागणीच्या अर्जामध्ये ही गोष्ट. आता बऱ्याच वेळा काय होतं की अर्जदाराला अर्जदाराला रस्ता असतो जाण्यासाठी, तो थोडासा लांबून पडतो किंवा मुद्दाम त्रास द्यायचा म्हणून अर्जदार हा आपल्या मिळकतीच्या सरबांधावरून आपल्या मिळकतीमधून नवीन रस्ता मागणी करत असतो. त्यावेळी जो सामनेवाला असतो जाब देणार, यांनी माननीय तहसीलदार साहेब जेव्हा तिथे येतील तेव्हा माननीय तहसीलदार साहेबांना कोणकोणत्या गोष्टी दाखवल्या पाहिजेत, तर माननीय तहसीलदार साहेबांना या सामनेवालांनी जे आहेत ते अर्जदाराला दुसरा कोणता सोयीचा रस्ता आहे हे माननीय तहसीलदार साहेब यांना दाखवलं पाहिजे की अर्जदार जी मागणी करतोय त्यांना त्या रस्त्याची आवश्यकता नाही, तर त्यांना अमुक अमुक ठिकाणावरून हा दुसरा रस्ता आहे जो त्यांना सोयीचा आहे, जो त्यांना जवळचा आहे आणि त्या रस्त्यानंच ते आतापर्यंत जाय करीत आहेत, त्यामुळं त्यांना या नवीन रस्त्याची गरज नाही. तर अल्टरनेटिव्ह वे जो आहे तो सामनेवालांनी माननीय तहसीलदार साहेब यांना स्थळपाणीच्या वेळेला जे आहे ते दाखवलं पाहिजे, त्याप्रमाणे पंचनामा होईल. आता या गोष्टी अर्जदारांनी काय दाखवायचं आणि सामनेवालांनी काय दाखवायचं, कलम एकशे त्रेचाळीस महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम म्हणजेच नवीन रस्ता मागणीच्या केसमध्ये झाल्या. जेव्हा एखादा पक्षकार हा मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम पाच प्रमाणे अडवलेला रस्ता खुला होऊन मिळण्यासाठीचा दिवा जो दावा आहे ताकिदीचा तो करतो, त्याची नोटीस सुद्धा सामनेवालाला गेल्यानंतर सामनेवाला हजर होतो, म्हणणं देतो. सामनेवालाचं म्हणणं असतं की अर्जदार ज्या ठिकाणी वादी ज्या ठिकाणी म्हणतायत त्या ठिकाणी रस्ताच अस्तित्वात नाही, त्याची कुठं नोंद नाही, तो नकाशात नाही, तो त्या अर्ज वादीच्या पूर्वापार वहिवाटीचा रस्ता नाही, इथून कुठूनही त्यांना रस्ता नव्हता, असं त्यांचं म्हणणं असतं सामनेवाल्याचं. आणि जेव्हा स्थळपाहणीसाठी माननीय तहसीलदार साहेब येतात त्यावेळी अर्जदाराने मुख्य ही गोष्ट दाखवली पाहिजे की त्या अर्जदाराचं ज्या ठिकाणापासून ज्या ठिकाणापर्यंत पूर्वापार वहिवाटीचा रस्ता चालत आलेला आहे त्या रस्त्याचं ठिकाण तर मूळ दाखवलंच पाहिजे, परंतु अडथळा नेमका कोणत्या ठिकाणी झालेला आहे, अडथळ्याचं स्वरूप काय आहे, म्हणजे काटाड्या टाकून रस्ता अडवलेला आहे का नांगरून पाणी सोडून रस्ता अडवलेला आहे का तहसीलदार साहेब येणार म्हणून त्या ठिकाणी नवीन आयती आणून झाडं लावलेली आहेत, एवढंच नाही तर त्या ठिकाणी काही दगड टाकलेले आहेत का, मुरमाचे ढिगारे टाकलेले आहेत का, ते अडथळ्याचं ठिकाण जे आहे ते दाखवलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त अडथळ्याचं ठिकाण न दाखवता त्या अडथळ्याच्या ठिकाणाच्या पुढं आणि अडथळ्याच्या ठिकाणाच्या पाठीमागं सुद्धा रस्ता अस्तित्वात आहे आणि तो रस्ता मुख्य रस्त्याला जाऊन मिळतो. फक्त जे प्रतिवादी आहेत त्यांनीच अडथळा केला ते ठिकाण आणि पुढचा आणि मागचा जो रस्ता आहे जो चालू आहे परंतु हा मध्ये अडथळा केल्यामुळे बंद पडलेला आहे, अशा पद्धतीनं ते सर्व जे स्थळ आहे, जे जे ठिकाण आहे ते दाखवलं पाहिजे की हा पहा इथून रस्ता सुरू झालेला आहे, तो रस्ता इथंपर्यंत आहे, तो रस्ता मध्ये या शेतकऱ्याने अशा अशा पद्धतीने अडवलेला आहे, काटाडे टाकलेले आहेत, दगड टाकलेले आहेत, नांगरून टाकलेला आहे, नष्ट केलेला आहे. तर या पद्धतीनं आपण अर्जदार वादी जे आहेत त्यांनी माननीय तहसीलदार साहेब यांना या क-, मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम पाचच्या अर्जाच्या स्थळपाहणीच्या वेळी ही गोष्टी दाखवल्या पाहिजेत. आता दुसरी गोष्ट, सामनेवाला जो आहे तो सामनेवालाने कोणत्या गोष्टी दाखवल्या पाहिजेत, तर जर एखाद्या ठिकाणी रस्ताच अस्तित्वात नसेल आणि माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे वादीने दावा दाखल केलेला असेल आणि वादीचं असं म्हणणं असेल की माझा या ठिकाणावरून पूर्वापार वहिवाटीचा रस्ता आहे आणि तो त्या सामनेवालाने अडवला आहे, तर सामनेवाल्याचं हे काम आहे की तो रस्ता जो आहे तो पूर्वापार वहिवाटीचा रस्ता नाही, त्या ठिकाणावरून या वादीने किंवा त्यांच्या पूर्व मालकांनी कधीही जाय केलेली नाही, त्यांना इथून कुठल्याही प्रकारचा रस्ता नव्हता आणि त्यांनी कोणत्याही प्रकारचा अडथळा त्या ठिकाणी निर्माण केलेला नाही, कारण त्या ठिकाणी रस्ता नव्हता. या बाबी सिद्ध करण्याच्या अनुषंगानं त्या वस्तुस्थिती दाखवल्या पाहिजेत. जर का पुढं आणि पाठीमागं कुठंच रस्ता नसेल, रस्त्याच्या खानाखुणाच कुठं दिसून येत नसतील, रस्ता कुठून सुरू झाला आणि कुठं संपला याच्याबद्दलचा पुढं आणि मागं ज्या ठिकाणी अडथळा केलेला आहे त्याच्या पुढं आणि मागं जर काहीच खानाखुणा दिसले रस्त्याच्या दिसल्या नसतील तर त्या ठिकाणी रस्ता नाही असं त्या पंचनाम्यामध्ये येऊ शकतं. ही, ही जी गोष्ट आहे ही गोष्ट फक्त ज्या रस्त्याची चालू वहिवाटीच्या रस्त्याची कुठंच कागदोपत्री नोंद नसते त्या रस्त्याच्या बाबतीत आहे. परंतु बरेचसे असे रस्ते असतात की ज्या रस्त्याच्या नोंदी गाव नकाशामध्ये असतात, गट नकाशामध्ये असतात, एकमेकांनी एकमेकाला दिलेल्या खरेदी खतामध्ये असतात. त्या अनुषंगानं आपल्याला त्या ठिकाणी रस्ता होता आणि तो रस्ता नष्ट केला हे सिद्ध करणं सोयीचं होतं. जर कागदोपत्री अस्तित्वात असलेल्या रस्त्याची नोंद असेल किंवा रस्त्याचे हक्क दिले म्हणून जर त्या खरेदी खतामध्ये नोंद असेल तर मात्र कोणतीही अडचण येत नाही. परंतु वहिवाटीचा रस्ता आहे परंतु त्याची कुठंच जर नोंद नसेल तर मात्र हे सगळे प्रॉब्लेम उद्भवतात. तो रस्ता त्या ठिकाणी आहे हे सिद्ध करणं हे खूप अवघड जातं. तर या गोष्टी सामनेवाल्याने दाखवल्या पाहिजेत की या ठिकाणापासून कधीही पूर्वापार वहिवाटीचा रस्ता नव्हता, त्यामुळंच त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची नोंद नाही. ज्यावेळी असा मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम पाच प्रमाणे अर्ज केलेला केलेला असतो आणि स्थळ पाहणीसाठी माननीय तहसीलदार साहेब येतात. त्यावेळी मात्र जर ज्या ठिकाणी रस्ता होता, ज्या ठिकाणी अडथळा केलेला आहे त्या ठिकाणी जर विहीर असेल, मोठमोठी झाडं असतील किंवा काही असं परमनंट कन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी सुद्धा जरी असेल तर त्या ठिकाणी रस्ता नव्हता हे सिद्ध होतं. त्यामुळे एखाद्या ठिकाणी रस्ता होता आणि तो रस्ता जो आहे तो अडवलेला आहे, तो अडवलेला रस्ता खुला करून मिळावा, रस्त्यावर अतिक्रमण केलेलं आहे, रस्त्यावर अडथळे निर्माण केलेले आहेत, मनाई द्यावी, अशा प्रकारची ज्यावेळी मागणी या क कलम पाच प्रमाणे करायची असते मामलेदार कोर्ट ॲक्टच्या कलम पाच प्रमाणे, तर त्यासाठीच तो दावा दाखल करण्याची मुदत जी आहे ती सहा महिने जी आहे ती नेमण्यात आलेली आहे. कारण हरकत अडथळा झाल्यापासून सहा महिन्यानंतर केलेला अर्ज जो आहे तो कायद्याने मुदतीत नसतो, तो कायद्याने चालू शकत नाही. ही माहिती जर आपल्याला आवडलेली असल्यास या माहितीला एक लाईक करा, शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा.